श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे angarki sankashti chaturthi. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. आता हा जो योग आहे तर तो वर्षातून फक्त 1 ते 2 वेळेसच तयार होत असतो आणि ज्यांना नव्याने चतुर्थीचं व्रत चालू करायचं आहे त्यांनी उद्याच्या चतुर्थीपासून अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून हे व्रताला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर ज्यांना संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं शक्य आहे त्यांनी मिठाच्या चतुर्थीचं व्रतसुद्धा करावं. जर मनामध्ये खूप खूप कठीण इच्छा आहे आणि ती कठीण इच्छा काही करता पूर्ण होतच नाही आहे, खूप कठीण इच्छा आहे, तर ती इच्छापूर्तीसाठी तुम्हाला 21 मिठाच्या चतुर्थीचं व्रत करायचं असतं. तर ते कशा पद्धतीने, तर तुम्हाला सकाळी कोणत्याही प्रकारचे साबुदाणा असेल किंवा वराईचा भात असेल किंवा मिठाचे जे काही पदार्थ असतात तर ते न खाता तुम्हाला फक्त चहा, कॉफी किंवा मग फळांवरती हे चतुर्थीचं व्रत करायचं असतं आणि 21 चतुर्थ्या ह्या व्रत केलं जातं. असं म्हणतात की ज्यावेळेस आपण 21 मिठाच्या चतुर्थीचे हे व्रत करतो, कितीही कठीण इच्छा असू द्या ती 100% आपली पूर्ण होत असते. तर आता आपल्याला एक उपाय बघायचा आहे, स्वास्तिक. स्वास्तिक हे आपल्या घरामध्ये मांगल्याचं प्रतीक असतं, गणपती बाप्पांचं प्रतीक आहे स्वास्तिक. तर आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या एक स्वास्तिक काढायचं आहे. आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य घडत राहावे, नेहमी आपल्या घरामध्ये मंगल गोष्टी घडत राहाव्या, यासाठी आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. कोणत्याही पूजेची आपण ज्यावेळेस सुरुवात करतो तर ती प्रथम स्वास्तिकनेच करत असतो. तर आपल्याला हे स्वास्तिक कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्या गणपती बाप्पांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावरती तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही 11 वेळेस अभिषेक करू शकता किंवा फक्त एकदा जमत असेल तर एकदा सुद्धा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ करून त्यांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा अर्पण करायची आहे, फुलं अर्पण करायची आहे, आरती करायची आहे सकाळ संध्याकाळ. आणि संध्याकाळी जर तुम्ही व्रत करणार असाल तर चंद्राचं दर्शन घेऊन आणि त्यानंतरच आपल्याला हे व्रत सोडायचं आहे. जोपर्यंत आपण चंद्रदर्शन घेत नाही तोपर्यंत आपलं हे व्रत पूर्ण मानलं जात नाही, कारण गणपती बाप्पांचा चंद्राला आशीर्वाद आहे. तर आता हे सर्व झालं की सकाळीच तुम्हाला तुमची गणपती बाप्पांची पूजा झाली की घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक प्रथम कुठं काढायचं याबद्दलची माहिती आपण घेऊया.
सर्वात प्रथम तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे किंवा हळद कुंकू एकत्र करून पण तुम्ही हे स्वास्तिक काढू शकता. तर तुम्हाला एक पहिलं जे स्वास्तिक आहे तर आपला मुख्य दरवाजा, आपल्या मुख्य दरवाजामधूनच ज्या काही चांगल्या वाईट नकारात्मक गोष्टी असतात, सकारात्मक गोष्टी असतात, तर त्या आपल्या मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असतात. ज्या वेळेस स्वास्तिक आपण आपल्या दरवाजावरती काढतो तर त्यावेळेस कधीच कोणत्याच प्रकारच्या वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे पहिलं स्वास्तिक आपल्याला दरवाजावरती काढायचं, तिथे तुम्हाला त्या स्वास्तिकची पूजा करायची आहे. एक थोडेसे तुम्हाला अक्षदा पण अर्पण करायचे आहे, म्हणजेच एक तांदळाचा दाणा तुम्हाला त्या स्वास्तिकला चिटकवायचा आहे. स्वास्तिक काढल्यानंतर कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही द्यायच्या, मधले 4 डॉटसुद्धा द्यायचे आहेत आणि त्याची पूजा करायची. दुसरं स्वास्तिक तुम्हाला तुमच्या किचनमध्ये काढायचं आहे. किचनची जी भिंत असते तर तिथेही अशाच पद्धतीने स्वास्तिक काढून त्याचीही पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून. आणि त्यानंतर तिसरं स्वास्तिक तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे. आपल्या देवघराच्या मागच्या साईडला जी थोडीफार जागा असते तर तिथे कुठेही तुम्हाला हे तिसरं स्वास्तिक जे आहे तर ते काढून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने उद्या तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे 4 स्वास्तिक ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये काढू तर त्यावेळेस घरामध्ये कोणत्याच प्रकारच्या शत्रुपीडा, पितृदोष, वास्तुदोष, अडचणी, दुःख, संकटे, दारिद्र्य येणार नाही. बाप्पाची कृपा आपल्यावरती होईल आणि आपलं नशीब चमकल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, स्वास्तिक हे गणपती बाप्पांचं प्रतीक आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण स्वास्तिकने करत असतो. त्यामुळे हे 3 स्वास्तिक नक्कीच तुम्ही घरामध्ये काढा आणि चमत्कार बघा की घरामध्ये किती पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि ज्यावेळेस घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते त्यावेळेस आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये अपयश येत नाही. त्यामुळे हे उपाय ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात त्यांना करणं तितकंच गरजेचं असतं. तर नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.